दोन्ही हात एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर ठेवायचे. एकादशीचा आज सुंदर दिवस. आज्ञाचक्रामधनं गुरुच्या स्थानी सगळे रेकींचे गुरु, आध्यात्मिक गुरु विठोबा रखुमाई यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अधिदेवता श्री गणेशांना मनापासून नमस्कार. कल्पना करायची आहे साक्षात विठोबा रखुमाई आपल्या समोर उभे आहेत. त्यांना एक आर्त साध हरिपाठाद्वारे. श्री गणेशाय नमः. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगुधर करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवा. चहुवेदी जाण साही शास्त्र कारण, आठराही पुराणे हरी सिगाती. मंथुनी नवनीता तैसे घ्यानंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवायचे. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार haripath. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी, अनंत जन्मगती पुण्य होय. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिन सिवाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसीन भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. सावकाश दोन्ही सक्षम मेंदूंवर हात ठेवा. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव नकळे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांतासी मात, साधूचे संगती तरुणोपाय. बघा, आपले सहस्त्रहार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. त्याद्वारे आपले प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. पांडुरंगांच्या नामस्मरणात आपण दंग झालेलो आहोत. त्याद्वारे आपले प्रत्येक चक्र, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही हातांमधून भरभरून ऊर्जा वाहतीये. त्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. हरिनामाद्वारे पांडुरंगांच्या भक्तिरसामध्ये आपण स्वतःला वाहून दिलेले आहे. चांगली बुद्धिमत्ता, त्याद्वारे चांगली कृती, चांगल्याच गोष्टी आपल्याद्वारे घडत आहेत. त्याद्वारे आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी साक्षात बुद्धीची देवता देवी सरस्वती विराजमान झालेले आहेत. भरभरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
आकाश तत्वाशी संबंधित असलेली ही देवता आकाश तत्वरूपी पांडुरंगांचे आशीर्वाद आपल्याला आजच्या सुंदर दिवशी मिळत आहे. साधू बोध झाला तो नोरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली तैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचे अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वे. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, त्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासे. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवव्रत. अनंत वाचाळ बरती बळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांगटी पूर्ण एक नांदे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. आपल्या प्रत्येक कर्माचा बघा, प्रत्येक कर्म आपण अगदी विचारपूर्वक करत आहे. त्याचा हिशोब चित्रगुप्त ज्यांचे स्थान दोन्ही खांद्यांवर आहे तो हिशोब ते लिहून ठेवत आहे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. प्रत्येक अवयव आपण सत्कारणी लावत आहोत. संतांचे संगती मनोमार्गगती, आकळावशी पती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्वी नाम साधिती साधन, द्वैत्वाचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. बघा, सगळ्यात श्रेष्ठ हरिनाम.
त्याद्वारे ह्या शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. विष्णू विने जप व्यर्थ ज्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, रम काढा, हम काढा. जास्तीत जास्त पुण्यकर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. खूप आभार दोन्ही आपल्या सक्षम हातांचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमे, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर ना पापिया, हरिविन धावया न पापे पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कूळ शुद्ध. खूप आभार दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वासामध्ये हरिनाम बघण्याचा प्रयत्न करा. हरि उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. खूप आभार हरिनामाचे. दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. सक्षम हृदयाचे खूप आभार. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म स्वरूपात वायुतत्वाची देवता श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. तीर्थव्रत नेमे भावे विनसिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे येरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती.
समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघी चौपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. बघा, आपल्या सक्षम अंतरंगाद्वारे आपण नामजपामध्ये दंग झालेलो आहोत. प्रत्येक श्वास महत्वाचा. प्राणवायूचे खूप आभार. प्राणवायूमध्ये हरिनाम बघण्याचा प्रयत्न करा. उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. नित्य सत्यमित हरिवाट त्यासी, हा कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्णी वाचा अनंताशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज ध्यान स्थान. बघा, शिवतत्वाचे स्थान असलेले अनाहत चक्र. हरी हरी नाम उच्चारण करून आपण शिवतत्वाशी एकरूप झालेलो आहोत. प्रत्येक अवयवामध्ये हरिनामारूपी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, अग्नितत्वाची देवता सूर्यनारायण यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अग्नितत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. एक नाम हरी द्वैत्व नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, शमदमावैरी हरी झाला. सर्वांगठी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा, मागील जन्मा मुक्त झालो. बघा, सूर्यप्रकाशक प्रकाशाची देवता, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. लख प्रकाश आपल्या डोक्यामध्ये पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला त्या अग्नी तत्वाचे खूप आभार.
अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, त्यांचेच रूप श्री विठोबा रखुमाई साक्षात मणिपूर चक्रावर विराजमान झालेले आहेत. भरभरून आशीर्वाद त्यांचे आपल्याला मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. बघा, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत राम नामाद्वारे. प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाची आपण व्यवस्थित काळजी घेत आहोत. त्याद्वारे आज आपण एकादशीचा उपवास करत आहोत. जो एकादशीचा उपवास करत नाही त्यांनी फक्त सात्विक आहार घ्या. त्याच्यामध्ये भाताला निषिद्ध मानलेलं आहे. पूर्णपणे सात्विक आहारच घेतोय आपण. खूप आभार विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. haripath कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिन्न लामुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन या ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. बघा, संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. विविध गुणांशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता प्रदान होत आहे. चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे.
पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, इंद्रायणी तीरी ज्यांनी हा ज्ञानदेव पवित्र ग्रंथ लिहिलेला आहे त्या पवित्र इंद्रायणी नदीचे खूप आभार, चंद्रभागा नदीचे खूप आभार, प्रत्येक क्षणाला ज्ञानेश्वर महाराजांचे खूप आभार. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही, तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थाटन, मनोमार्गे गेला तो तिथे मोकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा, जप तप कर्म हरिविन धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय, हरिपाठी गेले ते निवांत चिठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शास्त्र, यमे कुळ गोत्रे वर्जियले, नाम संकीर्तने वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची, अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठी, योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा, काळ वेळ नाम उच्चारित नाही, दोन्ही पक्ष नाही उद्धरती, रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक, हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणे. ज्ञानदेव सांग झाला haripath, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी. भुक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या, हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुना प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा, एकतात्विकळा एकतत्विकळा दावी हरी. तैसे नेवे नाव सर्व मार्गे वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपने उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामविना व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियला.
जपतप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जातिवित्त गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मणी तेने वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारीने पाहे मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेने कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदासी ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. बघा, जलतत्वरूपी आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव, प्रत्येक जलतत्वाच्या थेंबामध्ये हरिनामाचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. त्याद्वारे जीवशिवारूपात हरिनामाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सावकाश माकडहाडाच्या खालच्या टोकावर दोन्ही हात ठेवा. मूलाधार चक्र. आपण ह्या सक्षम सुंदर देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुखी, समाधानी आणि तृप्त आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. रक्तधातू आपला व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र ग्रहाशी, पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्व रूपी श्री गणेशांचे खूप आभार. एक तत्व नाम दृढी धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम जो सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी तदद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील झनी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. बघा, कुठल्याही एक तत्वाचा खूप आभार. पंचतत्वांनी तयार झालेले पवित्र शरीर, त्यातले महत्वाचे तत्व पृथ्वी तत्व, ते प्रत्येक क्षणाला खूप आभार. पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशांमध्ये आपण एकरूप झालेलो आहोत. प्रत्येक अवयवामध्ये पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशा विराजमान झालेले आहेत.
सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका अवघार लटिका व्यवहार, सर्व हा संसार वाया येरझार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी आहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन haripath. बघा, कुंडलिनी जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. संजीविनी जी अशी बुटी आहे, जगण्याचा अर्थ जिच्यामध्ये आहे, त्या परमात्म्या स्वरूपात शिवतत्वात आपण एकरूप झालेलो आहोत. अभंग haripath अस्ति 28 रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी, होय अधिकारी सर्वता थो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करुण स्मरण जीवे. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तत्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंदा माधवा याच देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य तैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाना. बघा, आपल्या अंतरंगामध्ये पांडुरंग, प्रत्येक सातही चक्रामध्ये पांडुरंग, पृथ्वी तत्वामध्ये पांडुरंग, जलतत्वामध्ये पांडुरंग, अग्नी तत्वामध्ये पांडुरंग, वायू तत्वामध्ये पांडुरंग, आकाश तत्वामध्ये पांडुरंग. त्याद्वारे पंचकोशांनी तयार झालेले हे शरीर, अन्नमय कोश, विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे तयार होत आहे आपला सक्षम प्राणमय कोश. त्यावर द्वारे आपले सक्षम विचार मनोमय कोश, आणि त्याद्वारे आपल्याला जास्तीत जास्त चांगली माहिती मिळत आहे. तो आहे आपला विज्ञानमय कोश, आणि त्याद्वारे आपल्या अध्यात्माची अनुभूती आपल्याला होत आहे. विविध प्रकारे आपल्याला शिवशक्तीचा आशीर्वाद मिळत आहे.
बघा, इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. आनंदमय कोशाचा आपण अनुभव घेत आहोत. भक्तिरसामध्ये आपण दंग झालेलो आहोत. प्रत्येकामध्ये असलेले ईश्वरी तत्व, जीवशिवानी आपण एकरूप झालेलो आहोत पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये. प्रत्येकामध्ये पांडुरंग, प्रत्येकामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाद्वारे प्रत्येक जीवामध्ये, अनुरेणूमध्ये पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. प्रत्येक तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला विठोबा रखुमाईंचे खूप आभार. प्रत्येक चक्रामध्ये, सूक्ष्म स्वरूपामध्ये विठोबा रखुमाई विराजमान झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठोबा रखुमाईंचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे. प्रत्येक क्षणाला एकही क्षण वाया न घालवता हरिनामाचे उच्चारण आपण करत आहोत. ज्ञानेश्वर महाराजांची कृपा आपल्यावर आहे. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. Dnyaneshwar Mauli.